आई वाट लावली तुम्ही.
ई! काय झालं त्याला?
हे बघ, अरे सांगतोय तरी मिनिट ऐक.
एक बुक्की मारीन पाटील.
हा, मी आणि आई गीतावरती prank करणार आहे की आपली टीव्ही फुटली.
आला नाही आता मी त्या दिवशी काल बोलले, ए बिल भरा लवकर.
ई!
तिचं नाव नाही.
चालू आहे ब्लॉग, चालू आहे, काही बोलू नका, शांत बस.
व्हिडिओ चालू आहे, ब्लॉग चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी करणार आहे गीतावरती prank. कसला prank करणार आहे आता हे बघा, हे आमची टीव्ही आहे आणि मी त्यांना सांगणार की टीव्ही आपली फुटले आणि हा वॉलपेपर आहे. तर टीव्ही वॉलपेपर बघा, असं वाटते ओरिजिनल टीव्ही फुटले. बघा आता, बघा ग, थांबा, हे बघा, असं वाटतं ओरिजिनल टीव्ही फुटले. आता आवाज बघा, ते बघा, बघा वापस बघा, आता आवाज येईल. या या अरे या या आईला, अरे आवाज बंद झाला वाटते. तर आहे येते येते. तर मी आज हिच्यावरती prank करणार आहे की टी व्ही फुटले तर बघू ही फसते का नाही. तर ट्राय करून बघू आपण, झाला तर झाला सक्सेस, नाहीतर मग जाऊ द्या. तर चला काही आजचा prank आपण स्टार्ट करूया. तर गाईज, मी आणि आई गीतावरती prank करणार आहे की आपली टी व्ही फुटले, तू जायचा आणि हसायचा बघ किती इकडे लवकर ये, आणि असं हसू नको, बोलले बघ जायला चुकून माझा हात लागला, टीव्हीच फुटली, जा हसू नको. काय बोललो, जा तिला घेऊन ये. अरे असं असं घाबरून बोला, घाबरून बोल, जा तिला घेऊन ये, जा, हसू नको. तर गाईज आई गेली आता गीतीला गीतीला बोलवायला. आणि बघा टीव्ही बघा, आता आवाज बघा, तो बघ. आता गीतीवरती prank करायचे आपल्याला. आईला आई पण डेंजर ऍक्टिंग करते आमच्या, आता मजा बघा तुम्ही आता. आईला आई वाट लावली तुम्ही.
ई!
आईला
गप, खोटं कशाला बोलता?
अरे मेंटरच्या बुक्की लागली जी.
काय नाही बुक्की लागली,
अरे खरं ना, पागल झाले का तू?
मला माहिती आहे.
आता आईने बाबांनी धुतला आईला.
काय नाही कुठली भेटली माहिती मला.
अरे मग काय ते, मग काय ते,
तुला काय होतं माहित नाही, पण काय आहे?
काय पागल झाले का तू जरा मेंटल का?
तो आला वॉलपेपर, टीव्हीचा वॉलपेपर आहे तो.
लाव लाव टीव्ही लाव, नाही लाव ना टीव्ही, टीव्ही लाव ना.
काहीतरी केली सिस्टीम मेजरच्या.
कशी काय सिस्टम केली?
लागत पण नाही.
अरे गेली हिने पार डिस्प्ले घालून घातला, बुक्की मारली.
मी हे बघ, बुक्की मारली असती इकडे स्क्रॅच, इकडे स्क्रॅच आला असता, स्क्रॅच इकडे आला असता ना.
अरे बाबा ती अशी कचकन मारली, तिने खवडा मारला. लाव, लावून दाखव ना मला मग.
मला शिकवतो का रे?
अरे खरं किती,
हा उल्लू म्हणा ना. यस, तुटली असती स्क्रॅच टीव्हीवर आला असता.
अरे पण ती अँड्रॉइड टीव्ही दाखव ना मग, चालू कर ना मग, चालू करून दाखव मला.
वॉलपेपर आहे का तो टीव्हीचा? टीव्हीचा वॉलपेपर ना कनेक्ट मग टीव्हीचा ना. काय एक बुक्की मारील पाटील धामधूम.
हा बघू सर.
काय झालं त्याला?
हे बघ, अरे सांगतोय तरी मिनिटं ऐकत नाही तू माझा.
हा? अरे तुझ्या माझ्याने ये काय रे? हे काय?
आईला फसली रे, फसली रे बोलते.
हा? हे काय? हे भूतांची मागे लावली
हा स्टॉप कर, स्टॉप कर ना, स्टॉप कर ना.
काय? कॉपीराईट पडेल.
आईला किती आई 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 काय बोलली तू आलो?
अ, काम आहे मला. बोलते चला अक्षयने टीव्ही फोडली लवकर. मी बोलते टीव्ही फोडले चल त्यांना.
अरे मला नकाला घेतलं, हिला काय बोललो मी, आई तू जा आणि असं बोल, मला चुकून हात लागला चल. हे हसली असेल ना, हसली काय?
हा असली मला समजला.
हसली.
अरे लगेच कसं ना बोलले तुटले असं स्क्रॅच टीव्ही बंद केलं स्क्रॅच आलं असतं ना आता.
च्या आईला बोल मस्त आहे, प्लॅन केलता का इथे मी ग.
ए, हुशार आहे मी समजलं ना.
वाचलीस तू आज, prank होता तुझ्यावरती.
बाबाने समजा ना जाऊ पाठीत पन्नास हजार टाका आले तर पन्नास हजार टीव्ही आहे फोडू नका.
आई आई तुम्ही ऍक्टिंग बरोबर नाही केली ग.
पहिली तर फोडली, पहिली टीव्ही फोडले.
दोघांचे मला माहीतच नाही, जमतच नाही.
काय
जमत मध्ये जमत नव्हती ऍक्टिंग मला. अगं किती मी
अगं तू आ- तू अलका कुबलच्या जोडला गेली असती, ऍक्टिंग करता आली असती तर मराठी पिक्चर मध्ये गेली असती.
तर गाई मस्त जायला prank केलता, बोललो फसल किती, जायला फसलीच नाही, वाट लागली माझी जायला. तर जाऊ दे चला, prank फ्लॉप झाला आपला. आता मी चाललो साईबाबाच्या मंदिरात, गुरुवार आहे आज, तर पाया पडायला चाललो. चला काही पटापट निघतो आता.
आला नाही आता मी त्या दिवशी काल बोलले, ए बिल भरा लवकर, दारात पण आला नाही पाहिजे.
बाबा, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन.
ई!
तिचं राहू नाही,
चालू आहे ब्लॉग चालू आहे, काही बोल नको, शांत बस.
व्हिडिओ चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
दिने आता लगे, दिने आता लगे.
मोठी आहे. बोला नको, बोला नको, बोला नको.
थांब ना, थांब ना, थांब ना, थांब
ए नाका
म्हणजे भारी
डॉन आहे ना आई.
रे
थांब ना.
बाकीचं काय कुतडी आहेत का तुम्हाला बोंबायला
दलपे ना काय असं असं बोल.
दलप्या ना काही दलपे बेकार आहे, दलपे ऐकणार नाही गावठाना.
कुठे विचारलं पण नाही झालं.
किती लय मारू का आम्ही लोक, आम्ही नादी लागायचा,
गावात लागणार.
ए आमच्या नादीला पण लागा दलप्यांचा.
आमच्या नादी लागला विषय खोलले बाई.
खोल आहे भाई, विषय खोल आहे
दलपे जिंदाबाद गावड गए.
गावट वन साइड आहेत
भाई, विषय.
ही ते काही उंदरांचं झालं कोण
हा भेटला एक रात्री. अरे क्या भाईची बैल जोडी याच्या बैलाला जोडच नाही. आलं ए काय रे माझं पण माझा
किती बा घावट घाव गावठाच्या नादीला लागायचा.
दिन्याचा लगे दिन्याचं लग्न करायचे.
सांग रे तिला, बोल ना, गावठाच्या नादीला लागायचा बोल तू.
काय गावठाणच्या नादीला लागायचं भाई. गावात बोलतात, गावात यांना गावात गावात.
गावात नाही गावट तिच्या. किती काय बोलते, किती ऐकायला पिसरले.
शाळेला माझा नको, माझा माझा एडिट कर, माझे दात येतील सगळे, माझे बत्तीस दात येतील तुला.
चायला हल्दीला चालले का?
हल्दीना चालले दिन्याचा
हल्दीला चालले?
हल्दी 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 हल्दी
हल्दीनाच
कोणच्या हल्दी आहेत?
नाचो.
दिन्याची हल्दी, दिन्याची हल्दी.
मामाच्या हल्दी तुझ्या.
माझी का I am your forty year old.
काय असं करतो
Hi guys.
तापला दिन्याचा तापला.
अगं नको कर रे अख्ख्या व्हिडिओ. आई भडकली आहे आमची.
आईच्या नादी,
डेंजर डेंजर डॉन आहे डॉन.
आईच्या नादी कोण लागतो का आपल्या चालीत?
नाही ना,
कोण आहे बॉस, कोण आहे चालीत? आई वन साईड आहे का ना आपली?
वन साइड वन साइड.
पण नादी लागल्यावरती काय दोन घाव, एक घाव दोन तुकडे.
हम्म
आमचा बाबाच भारी, सगळ्यात भारी आमचा बाबाच भारी.
आमच्या आईच्या नादी लागायचा नाही कोणी.
बाबा भारी नाही, बाबा साधा आहे म्हणून फायदा घेतात लोक.
देव माणूस आमचा बाबा.
अरे आई
उद्या अक्षर आमच्या आईसारखं आहे.
काय आला शेंडे फळ आहे हो, शेवटचा आहे ना.
की शेंडे पण आई आईची बाजू मारतो माझी कधी बाजू नाही घेत
हा ना,
आई, आईचा लाडका आहे रे
तो काला.
बंद कर रे.
मी. नाही, आईचा ला
कायला चालू ठेवली यांनी.
तो हा काला डाकू ना माझी बाजू नाही घेत कधी, आईची बाजू घेतो डाकू.
हा ना, डाकू आहे डाकू.
भाई आईचा लाडका आहे मी, तुम्हाला माहित नाही का?
शेंडेफळ आहे ना, शेवटचं शेंडेफळ आहे.
शेंडेफळ
ते घावटांच्या नादीला लागायचा नाही. एक गाव दोन तुकडे.
डॉल्फिनच्या नादी लागू नको.
तू पण नादीला लागायचा आमच्या, डायरेक्ट मारतो आम्ही पण.
दिले काय घाबरला असा.
अरे बाबा,
तुमचं आडनाव काय?
दा दा दा
सावंत सावंत.
कोकण. कोकणातली आहे का लोक?
ये चल ना कोकण,
कोकणातले मालवणी, आम्ही मालवणी.
मालवण मच्छी.
चल ना कोकणात घेऊन चल ना फिरायला.
मच्छी मच्छी.
चल ना तुमच्या गावात घेऊन चल ना आम्हाला फिरायला.
दात माहित काय प्रॉब्लेम नाही ना दिसले तर? याच्याहून दाताडे लोक असतात ना.
मी काय बोलतोय, तुला मी मुरबाडला नेतो, तू मला कोकणात घेऊन चल.
हम्म हो ना.
चले का ना?
कोकण का दात माय एवढे दिसत नाही ना.
दात नाही भारी हँड्स नाही, तू हँडसम दिसतो पण थोडा थोडा का.
हिरो ना सेट आहे ना मी. हा ना.
शाहरुख खान नाही, शाहरुख खान तो पण फेल आहे.
<laughs>
हा काय शाहरुख खान पण फेल आहे का?
यायला व्हिडिओ करायला घेतले, मला भेटलं मेला.
ऋतिक रोशन भारी का? हो भारी किती तुला काय वाटतं, ऋतिक रोशन पेक्षा भारी दिसतो का ह्यो?
ते बाईचं घे, बाईचं घे.
इकडं इकडं
काय बोलतात,
ऐक ना, तुला जीभ दाखव नाही.
आपल्या घरी राशन पोचलं पाहिजे का? फुकट आहे पण फुकट पाहिजे, फुकट पोचतो आपल्या घरी.
तेलाचा डबा दोन.
असं का?
गेले काय बोलते, कुठं कुठं झाली, कुठं चाललीस तू?
आता बोलण्यासारखं माझ्याकडे काही नाही. पाच फुलं फुलं घ्यायला चालले.
असं कर, असं आहे बा.
मग गुरुवार आहे का आज?
मग आम्हाला गुरुवार आहे आज, उपवास आहे.
तर दीपा चालू आहे बाबांच्या पाया पडायला. ते का मार निघ चल.
शायनिंग करतोय कोपऱ्या कोपऱ्यात दिसता तुम्ही. करता काय मगाश पण आता
एक आपली हिरो होंडा आहे आपली, चल.
आता कधीतरी बसव. हा कधीतरी बसव गाडीवर. पोरीना बसवील मला बसव.
ही गाडी ना मी पोर ही गाडी मी पोरीना घेतली फिरवायला.
अक्षय नाही ना कधीतरी फिरायला, पण जीवापेक्षा तंबुरा मोठं आहे.
ही गाडी मी पोरीना घेतली फिरवायला, तुम्हाला नाही. चला नाही का, उठ परे, चल का उठ, चल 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 तुझ्या आईला उठ, चल चल.
शायनिंग रे नाही पडलं. बसू ना रे, बसू ना,
तुमच्या गाडी बसायचा, तुमच्या गाडी बसायचा.
बसू ना रे, बसव. थांबणार रे, बसव. तेव्हा इथे मस्त आहे. धूम चाले
आ,
धूम चाले धूम चाले.
झालं चल, बोला जायचं पाया पडायचं, चल बोला.
मंग्या कुठे? मंग्या तर मंदिरात.
गायला आम्ही आलतो व्हिडिओ बनवायला, मस्त साईबाबाचा व्हिडिओ बनवला ते. नाही तर अख्खे रस्ते खोदून ठेवला ते. तर चला आता व्हिडिओ व्हिडिओ बनवून झाला ते, आता मस्त घरी जाऊ आपल्या. तर चला काय आता मस्त मी घरी आलोय. आता परी आमचा देव बाप्पा करते, पाया पडा, हात जोड आता, हात जोड, बोल देव बाप्पा, टीका लाव. अच्छा हा एक नंबर, बोल देव बाप्पा. <laughs> पिसाल्ली गाईस, आता मला भूक लागली. इकडे पाहिजे इकडे उठ, पाय उडू. बोल मम्मी मला भूक लागले, जेवायला वाढ मामाला, चल बोल.
तो काही कामाला नाही आलाय का?
बोल मामाला भूक लागली.
तू वाढ ना त्याला, मी नाही वाढणार,
बोल ए बोल मामाला भूक लागली, जेवायला वाढ.
मी नाही वाढणार पण मामाला तू वाढ.
बोल ना.
किती म्हणलं? इकडे ना पोहे पोहे म्हणलं आता खाल्लं पोहे दोन वाजता चड्डी उलटी घातली.
गाईस चला जेवण करू आपण. त्या ड्युटी घातली का सगळे असे भेटतं बकरे.
का रे अशी करता? नमुना काय आहे?
जाना बडा जेवायला वाढ, भूक लागली ना. काय यार पिवला पिवला खिचडी बोलतो मला तर वाढ जेवायला मग.
आता माझी बा साबुदाण्याची खिचडी होणे
हे असं उपवास कुरकुरे खायचे उपवास यांचे.
वेफर आहे.
या आईला तर मला लागलं झालं इथे वाढले भूक लागली शपथ.
आले तिकडे चाललं
गाई चला जाऊ आपल्या घरी जाऊ ना जेवण करू. तर चला गाई आता जेवण करा बसलोय. मस्त तीन चपात्या थोडा भात ना मस्त भाजी घेतली आता. आणि आणि गीताचा उपवास होता, गीताने मस्त तिला काय काय बनवलं ते काय ते बटाटा आहे उचल.
येतो फॅन बंद कसा मसाले
हे म्हणा नको उचल नको नको. तर चला काही मस्त आता जेवण करू पटापट ना थोडा झोपू. आता वाजलं तीन, झोपतो आणि मग संध्याकाळी उठतो मग. चला काय तर गाई चला आता मी जस्ट घरी आलोय.
हे मी ना परी का?
तर आता मी थोडा बाहेर गेलतो, त्याच्यामुळे काय रात्री शूटिंग काही केली नाही. तर आता वाजला अकरा, मस्त जेवलो थोडासा. तर आता बोललो ब्लॉग एडिट करू आणि आराम करू. बाबा ढ दचकलो ना ग मेंटल.
अरे जा रे, जा रे, असं कसं
तर चला काय आजचा ब्लॉग आवडेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पन्नास हजार करा बाबा लवकर, पन्नास हजार करायचे आहेत मला.
काही लाईक वगैरे काही करू नका.
चला गाईज बाय बाय. जर ना ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा. असे नवीन नवीन ब्लॉग येतील ना. सव्वीस तारखेला आमची पालखी चालली एकविरेची पायी पायी, तर त्याचे पण आपले तीन दिवस ब्लॉग येतील.
करू.
सव्वीस तारखेला आम्ही निघू आमच्या इथून आणि एकोणतीसला पोचू एकविरेला पायी पायी. तर नक्की ते ब्लॉग पण बघा. तर चला गाईज बाय बाय.